नमस्कार, मी राणी अरुणराव खडसे. मी महिला बाल विकास कार्यालय यंत्रणेअंतर्गत सखी वन स्टॉप सेंटरला कार्य करते आणि मी केस वर्कर या पदावर आहे. जनजागृती या निमित्ताने आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये, चंद्रपूर जिल्ह्याचे जेवढे तालुके आहेत त्या तालुक्यातल्या गावांमध्ये, पोलीस स्टेशनमध्ये व्हिजिट देऊन स्टिकर चिपकवत आहोत. सखी वन स्टॉप सेंटर काय कार्य करते, पीडित महिला, पीडित मुली यांच्यासाठी शेल्टर होममध्ये त्यांना काय सुविधा मिळतात आणि दत्तक प्रक्रियेबद्दल जनजागृती करत आहोत. आणि याकरता आज आम्ही इथे घुग्घुसला पोलीस स्टेशनला आलेलो आहोत आणि इथे स्टिकरसुद्धा चिपकवून आम्ही जनजागृती केलेली आहे. वन स्टॉप सेंटरमध्ये पीडित महिला, पीडित महिला म्हटलं तर कौटुंबिक हिंसाचार, पतीकडून पीडित असलेल्या किंवा समाजाकडून कुठल्याही प्रकारच्या पीडित महिला त्या तिथे वन स्टॉप सेंटरला दाद मागू शकतात. त्यांना तिथे आल्यानंतर केंद्र शासनाची योजना असल्यामुळे कुठलाही खर्च लागत नसतो आणि वकिलाची सुद्धा सोय पुरवली जाते. त्यांच्या केसेस टाकून दिल्या जाते. डोमेस्टिक व्हायलन्ससारख्या केसेस आपण आपल्या सेंटरमार्फत देत असतो. अल्पवयीन ज्या मुली आहेत 18च्या आतमधल्या, त्यांना आपण CWCला पाठवतो आणि त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांचं पुनर्वसन करतो. त्यांच्या संदर्भात योग्य निर्णय हे बालकल्याण समिती घेत असते. आणि ज्या महिला पीडित असतात, ज्यांना कुटुंबामध्ये राहण्यासाठी सोय नसते, अशा महिलांना स्त्री आधार केंद्र कृष्णनगरला आपण पाठवत असतो. तर अशा पद्धतीचं काम सखी वन स्टॉप सेंटरमध्ये चालते, ज्याच्यामध्ये समुपदेशन, मेडिकल सुविधा, काउन्सिलिंग, लीगल सुविधा आणि आश्रय सुविधा अशा प्रकारच्या 5 ते 6 सुविधा आपल्या सखी वन स्टॉप सेंटरला पीडितेला मिळतात.